आरोग्यावर ह्या वर्षी आपण केवळ तीन हजार आठशे रुपये खर्च केले, जेव्हा राष्ट्रीय अर्थसंकल्पामध्ये असं एक धोरण टाईप स्वीकारलं गेलंय की किमान आठ टक्के खर्च त्या अर्थ राज्याच्या टोटल बजेटचा आठ टक्के निधी हा आरोग्यावर स- खर्च केला पाहिजे. तू एकवीसशे रुपयाचा सुद्धा अजून कुठे त्याचा उल्लेख नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी अध्यक्ष महोदय, आमच्या लाडक्या बहिणींची कुठं फसवणूक केली जाते. एकट्या माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस हजार लाडक्या बहिणींचे नावं यादीतनी वगळण्यात आले. चंद्रकांत दादा, काय त्यांचा दोष होता? जर त्यांना निकषात आत्ता ते बसत नसतील तर पूर्वी त्यांना निकषात बसवून त्यांची निवडणुकीच्या पुरती धूळफेक करणं, त्यांच्यामध्ये फसवणूक करणं हे योग्य नव्हतं. आणि म्हणून या उर्वरित वगळलेल्या यादीत ज्या आमच्या लाडक्या बहिणी त्यांना न्याय देण्याची भूमिका आपण पार पाडली पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख कोटीचा उद्योग येणार, उद्योगाच्या माध्यमातून तरुण पिढीसाठी रोजगार उपलब्ध होणार असं अं- अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, दावोस इथे बैठका झाले, करार झाले, पंधरा लाख कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे? ती गुंतवणूक येत असताना त्याला कुठल्या प्रकारची शैक्षणिक गुणवत्तेचे विद्यार्थी तिथं रोजगार म्हणून उपलब्ध होणार लागणार आहेत आणि ही ने- नेमके लागणार आहेत का? पूर्वीचे आकडे काय होते? प्रत्यक्षपणे उद्योग किती आला? उद्योगाच्या माध्यमातून आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना किती रोजगार उपलब्ध झाला? अध्यक्ष महोदय, कधी सब- विधिमंडळासमोर हे प्रत्यक्षपणे झाल्यानंतरचं का कामकाज अ, आकडेवारी कधी आमच्यासमोर डोळ्यासमोर मांडलेली नाहीये.